जन्मदात्या आईची एखादी मुलगी सुपारी देऊन हत्या करेल का, यावर विश्वास बसणे अवघड आहे. परंतु नवी मुंबईत ही धक्कादायक घटना घडली आहे. एका मुलीने तिच्या जन्मदात्या आईची हत्या केली आहे. मुलीस मोबाईल वापरण्यास निर्बंध आणल्यामुळे ही हत्या करण्यात आली. या प्रकरणी मुलगी आणि तिच्या मानलेल्या भावाला अटक करण्यात आली आहे. प्रिया असे मृत महिलेचं नाव आहे, तर प्रणिती, निशांत या दोघांना हत्या प्रकरणात अटक करण्यात आली आहे. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण? प्रणिता हिचा विवाह झालेला होता, परंतु तिचे पतीसोबत भांडण झाल्यामुळं ती माहेरी पनवेल इथं आईकडे निघून आली होती. 2 वर्षापासून ती तिच्या 5 वर्षाच्या मुलीसोबत पनवेलमध्येच राहत होती. यावेळी तिचे एका तरुणासोबत प्रेमसंबंध निर्माण झाले होते, परंतु तिच्याशी तिचे जमले नाही. तिची आई तिला फोनवर बोलण्यास निर्बंध टाकत होती, तिच्या मोबाईलची तपासणी करत होती. त्यामुळे आईलाच संपवण्याचा निर्णय प्रणिता हिने घेतला. मानलेल्या भावाला दिली सुपारी. प्रणिता हिने विवेक याला भाऊ मानले होते. विवेक याला पैशाची गरज होती. तो प्रणिताकडे पैसे मागत होता. मग प्रणिताने तो आईला संपवल्यावर 10 लाख रुपये देण्याची तयारी दर्शवली. विवेक त्यासाठी तयार झाला. मग विवेक याने निशांत याच्या मदतीनं 13 सप्टेंबर रोजी प्रिया यांच्या घरात हत्या केली. रात्री प्रिया यांचे पती प्रल्हाद घरी आल्यावर त्यांना प्रिया बेशुद्ध दिसली. त्यांनी तिला त्वरित जवळच्या रुग्णालयात नेलं, परंतु डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. प्रिया यांच्या मृतदेहाचं शवविच्छेदन केलं, त्यावेळी त्यांचा गळा आवळून हत्या झाल्याचं समोर आलं. पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपासणी केली. पोलिसांनी प्रिया हिची चौकशी केली. त्यानंतर विवेक आणि निशांत यांनी प्रिया यांची हत्या केल्याचं समोर आलं. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं असून कायदेशीर कारवाई त्यांच्यावर सुरू आहे. पण मात्र सध्या देशामध्ये आणि राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडत आहेत हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलं असेल. एकंदरीत ज्या पद्धतीनं घडलंय त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.